तर नमस्कार मित्रांनो, कसे आहात तुम्ही? हसत आहे ना तर हसायलाच पाहिजे. तर मित्रांनो हे बघा, आज आलो आम्ही इकडे जंगलात करवंद खाण्यासाठी. तर आमच्या सोबत आहे इकडे दयानंद भाऊ, इकडे काकडे सर आणि इकडे गणेश आणि इकडं आमचे कॅमेरामॅन तथा एडिटर आणि अ, तथा भ- भरपूर काही. आणि इकडे बघा हे मधुमामा आहे, अ, सन्माननीय कचका परिवाराचे अध्यक्ष. एकदा नमस्कार करा मामा. हा, तर मित्रांनो आम्ही करवंद खायला तो गावठी डिस्कवरी चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं सर स्वागत. इथे आसपास खूप घाणवास येत आहे, याच्यावरून आपण असा अंदाज लावला की इथे राहण्यासाठी भरपूर सारे लोक आहे. तर मित्रांनो चला जंगल प्रवासात तुम्हाला डबल दाखवत नाही का एकदा करवंद.
तर नमस्कार पब्लिक, आपण आलेले होतो पालोद इथे शूटिंग करला. तर आपल्याला करवंदाचे काही झाडं दिसले. तर करवंद मला काही आवडत नाही, पण राहुल रमेश करताय एन्जॉय, बाकी परिवार तर चालू द्या,
तर मित्रांनो करवंद खायची मजा म्हणजे ही मजा कोणालाच भेटत नाही. असे डायरेक्ट झाडाला जाऊन करवंद खाणं आणि ही पत्ता शेतकरीच करू शकतो, ह्यो पत्ता ग्रामीण भागात राहणारे लोकच खाऊ शकतात. एवढा याच्यावर ना फवारणी पिवारणी काहीच नाही. हा म्हणजे अं, हे मेव्यापेक्षा भारी आहे, याला रानमेवा म्हणतात. करवंद नाही, हा रानमेवा आहे आणि याला डोंगरची काळी मैना असं नाव सुद्धा आहे.
डोंगरची काळी मैना.
तर मित्रांनो अं, काही नाही.
मस्त एन्जॉय करत आहे, करवंद खात आहे. पण मला काही आवडत नाही, तुम्हाला तर माहिती आहे, मला चांगले फळं आवडत्या. तिकडे बघा आमचा एडिटर कसा हसतोय, वा क्या बात आहे. तर निसर्गरम्य वातावरण आहे मित्रांनो इकडं, तुम्ही पण या कधी एक वेळेस, खरं तुम्हाला खूप छान वाटेल. हे बघा कसं दिसतं इकडून, एकदम निसर्गरम्य वातावरण आहे इथं. तर मित्रांनो काकडे सर बघा काय कशी कशी करवंद खाता, आपण त्यांना विचारू.
या मित्रांनो, डोंगरची काळी मैना म्हणून ज्या करवंदाला ओळखलं जातं आणि मे च्या शेवटी आणि जून मध्ये संपूर्णतः हे फळ अगदी निरोगी शंभर टक्के नैसर्गिकरित्या पिकलेलं असतं. याच्यावर कुठलीही फवारणी नाही, कुठले रासायनिक खताचा वापर नाही. तर या डोंगरची काळी मैना खायला.
आणि काही महिने जर तुम्ही रोडाच्या साईडला जर विकत घेतली तर इथं वीस रुपये किंवा चाळीस रुपये चटाकी अशी तुम्हाला विकत भेटते. आणि तीच महिना आपण आज फुकट खाणार आहे. यावर मला एक गाणं आठवलं, काळे महिना दिसते तरुण, दो होईल करून जाशीन भरून, घे ग लग्न करून. धन्यवाद. जय महाराष्ट्र. पुढे जाऊया.
ना.
करवंद खाली ये म्हणलं माय.
करवंद खायला ये म्हणलं माय.
हा अनिल, आपण करवंद खात होतो, तू उपवासाच्या पाण्यात घेत होता, एक एक तोंडात टाकत होता. ये म्हणलं माय करवंद खायला.
करवंद खायला
तर बघा मित्रांनो, रमेश भाऊ काय म्हणताय, करवंद खायला या म्हणत आहे.
रील बनवत अशी.
तर अं,
लफडे करता ना मुले, लग्नानंतर जी मुले लफडे करते ना,
लग्नानंतर जे पोरं हा लग्नानंतर जे पोर लफडे करते ना, तैसं असं तैसं कसं झालं
बँकेत आणि हप्ते भरायचे दुसरे नाही, खातं खोलायचं एका बँकेत
ते या का दुसऱ्या बँकेत
तर हे बघा मित्रांनो, असली असली हे माल सिर्फ
आणि हप्ते भरायचे दुसऱ्याच बँकेत.
कुठे घ्यायचं चांगलं चांगलं कचकचीत झाड कुठे आहे?
हमारे जंगल में मिलता है.
आता हे खाऊ राहिली इथं आपण चालत
हम्म भाऊ फवारणी नाही दिली, रासायनिक खत बी नाही, प्युअर करवंद आहे.
खायचे ते गणेश घ्या ना.
रोडाच्या साईड नाही ना.
ए!
काय झालं? हे बघा, इथं करवंदासाठी भरपूर सारे भांडणं चालू आहे. तर अं, या झाडाला जास्त करवंद आहे.
भाऊ झाड रे ते.
हा, तर मित्रांनो, मी करवंद खाल्यावर बोलतो, एकच मिनिट थांबा.
कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर.
तर आपल्या हाताला किती मोठ लागले
आता खचका मामाने पुरं करवंदाचं झाड आवरून घेतलं.
नहीं, मैं गाली नहीं दे सकता.
पण अं, म्हणताना शेवटी जे- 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 ज्याचे जेवढं नशीब आहे तेवढं भेटतं. हे बा, मला एवढं भेटलं. तर मित्रांनो, कसा वाटला आजचा ब्लॉग? तर अं, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.
तर मित्रांनो, असेच नवनवीन ब्लॉग बघण्यासाठी आणि या ग्रामीण कलाकारांना एक ऊर्जा, एक चेतना निर्माण त्यांच्यात व्हावी यासाठी त्यांच्या पेजला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, घंटा दाबा, घंटा बी दाबा.
बेल आयकॉन नक्की दाबा. धन्यवाद.